सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. विचार करायला लावणारी गोष्ट आहे, आपण दारू पिऊन मंदिर, मशीद, गुरुद्वारा किंवा चर्चमध्ये जात नाही हे आपल्याला मान्य आहे. पण मग आपण दारू पिऊन आपल्या घरात का जातो? त्या घरातच तर आपल्याला जन्म देणारी आई असते, आपल्यावर माया करणारी बहीण असते, आपल्यावर विश्वास ठेवणारी आणि सन्मान देणारी पत्नी असते, संकटात खंबीरपणे उभा असणारा भाऊ असतो आणि सदैव आधार देणारे वडील असतात. घर हे फक्त चार भिंतींचं नसतं, ते एक देवस्थान आहे. म्हणून स्वतःला असं घडवा की जिथे तुम्ही असाल तिथे सगळ्यांचं प्रेम मिळावं, जिथून तुम्ही निघून जाल तिथे लोकांनी तुमची आठवण ठेवावी आणि जिथे पोहोचणार आहात तिथे सगळ्यांनी तुमची आतुरतेने वाट पाहावी. ज्ञान हे असं फूल आहे जे जितकं फुलतं तितकं ते अधिक सुगंध पसरवतं. आपणही तसंच जीवन जगावं, सुगंधासारखं, सगळ्यांच्या मनात घर करणाऱ्या आठवणींसारखं. आजचे पंचांग मंगळवार वीस मे दोन हजार पंचवीस. शुभ सकाळ. नव्या दिवसाची सुरुवात करूया चांगल्या माहितीने आणि सकारात्मक ऊर्जेने. आज ज्येष्ठ मास कृष्ण पक्षातील सप्तमी तिथी आहे. षष्ठी तिथी सकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत असेल आणि त्यानंतर सप्तमी सुरू होईल. आजचे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र संध्याकाळी सहा वाजून सत्तावन्न पर्यंत आहे. त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होईल. एखादं शुभ कार्य, यात्रा किंवा नवी सुरुवात करायची असेल तर या बदलाचा विचार नक्की करा. आजचा राहुकाळ म्हणजे काहीसे अशुभ मानला जाणारा वेळ सकाळी आठ वाजून बावन्न ते दहा वाजून पस्तीस दरम्यान आहे. या वेळेत महत्त्वाची कामं शक्यतो टाळा. आजचा अभिजित मुहूर्त म्हणजे दिवसातील सर्वात शुभ वेळ अकरा वाजून पंचावन्न ते बारा वाजून अठ्ठेचाळीस या दरम्यान आहे. नवीन उपक्रम, खरेदी किंवा निर्णयासाठी ही वेळ अत्यंत उत्तम आहे.
चंद्र आज मकर राशीत राहणार असून आपल्याला स्थैर्य, शिस्त आणि आत्मविश्वास देणारा ठरेल. सूर्य नेहमीप्रमाणे वृषभ राशीत आहे, जे आपल्याला सौंदर्य, सृजनशीलता आणि स्थिरता यांची आठवण करून देतो. आजचा दिवस तुमच्यासाठी प्रेम, शांती आणि यशाने भरलेला असो. सकारात्मक विचार ठेवा आणि मन शांतीने दिवस जगा. आजचा दिवस तुमच्यासाठी हलकासा आणि सकारात्मक ऊर्जा देणारा ठरणार आहे. इतरांबरोबर हसणं, गप्पा मारणं आणि आनंदाचे क्षण वाटून घेणं यामुळे तुमची तब्येत प्रसन्न आणि ताजीतवानी राहील. पण लक्षात ठेवा, शरीराची काळजी घेतली नाही तर परत थोडासा त्रास होण्याची शक्यता आहे. आज भाऊ बहिणींकडून एखादी छोटीशी पण मोलाची मदत मिळू शकते, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होईल. त्यांच्या सहकार्यामुळे तुमचं मनही भरून येईल. घरात काही गोष्टी अनपेक्षितपणे घडतील, ज्यामुळे तुम्ही थोडे अस्वस्थ आणि भावनिक होऊ शकता. मात्र या क्षणिक अडचणी आहेत, त्या समजून घ्या आणि संयम ठेवा. प्रेमाच्या बाबतीत आज एखादा सुंदर आणि सकारात्मक अनुभव घडू शकतो. एखाद्या खास व्यक्तीकडून प्रेमाचा कोमल स्पर्श जाणवेल, ज्यामुळे दिवस सुंदर होईल. नवीन व्यावसायिक भागीदारीबाबत विचार करत असाल तर कोणताही निर्णय घेण्याआधी नीट विचार करा. प्रत्येक मुद्दा, अट आणि व्यक्तीची पार्श्वभूमी समजून घ्या, म्हणजे निर्णय योग्य ठरेल. आजचा रिकामा वेळ तुम्ही काही गरज नसलेल्या गोष्टींमध्ये घालवू शकता, त्यामुळे दिवसभराची ऊर्जा वाया जाण्याची शक्यता आहे. म्हणून वेळेचा विचारपूर्वक वापर करा. तुमचं वैवाहिक आयुष्य मात्र आज अगदी उत्साहाने भरलेलं वाटेल. जोडीदारासोबत हास्य, संवाद आणि स्नेहपूर्ण क्षण अनुभवायला मिळतील. जणू एक छोटा आनंदाचा सणच. थोडक्यात आजचा दिवस हसण्याचा, समजून घेण्याचा आणि जवळच्या नात्यांमधल्या प्रेमाचा गोडवा अनुभवण्याचा आहे. स्वतःची काळजी घ्या आणि सकारात्मकतेने पुढे चला. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.